नमस्कार मंडळी, एक वाटी रव्यापासून आणि अगदी घरातल्या मोजक्या साहित्यापासून हा भन्नाट असा कुरकुरीत नाश्ता आपण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी बारीक रवा, 2 चमचे तांदळाचे पीठ, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा हाताने असा चुरून याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याचबरोबर एक छोटी पळी तेल. आता हे सर्व मिश्रण आपण रव्याला लावून घेणार आहोत. असं सर्व मिश्रण चोळून चोळून आपण रव्याला लावून घेणार आहोत. मिश्रण सर्व एकजीव झाल्यानंतरनं थोडं थोडं थंड पाणी घालून आपण याची कणिक मळतो त्या पद्धतीने मध्यम म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशी कणिक मळून घेणार आहोत. आणि यापासून आपण मस्त असा कुरकुरीत पदार्थ तयार करणार आहोत की मुले ते आवडीने खातील आणि बाहेरचे पदार्थ खाण्याचे टाळले जातील. मुलांना मधल्या वेळेत देण्यासाठी मस्त असा कुरकुरीत पदार्थ तयार करणार आहोत. आता हे एक 10 मिनिटं झाकून ठेवायचे. 10 मिनिटांनंतरनं त्याचा चपातीच्या उंड्यासारखा एक उंडा घेऊन चपाती लाटतो तेवढ्याच जाडीची आपण याची पण चपाती लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे सर्व लाटून घेणार आहोत. आता याच्या कडा आपण कापून घेणार आहोत. चारी बाजूने कडा कापून झाल्यानंतरनं 1.5 ते 2 इंच लांब अशा आपण याच्या पट्ट्या तयार करून घेणार आहोत. आणि तुम्हाला हवाय तसा आकार तुम्ही याला देऊ शकता. मी इथे याला त्रिकोणी आकारामध्ये जसे कुरकुरे असतात त्या पद्धतीने त्रिकोणी आकार देणार आहे. तुम्ही याला चौकोनी, गोल कापण्याच्या आकाराचं कापू शकता. अशाच पद्धतीने सर्व आपण कापून घेणार आहोत आणि काट्याच्या चमच्याच्या साहाय्याने त्याला असे छिद्र पाडून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व आपण स्नॅक तयार करून घेणार आहोत. आता इकडे कढईमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाले की आपण हे तयार केलेले त्रिकोणी काप यामध्ये पटापट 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 सोडून घेणार आहोत.
आणि मध्यम ते बारीक गॅसवर हे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. अगदी संपेपर्यंत छान कुरकुरीत असे राहतात आणि चवीला तर इतके भारी लागतात की लहानच काय मोठे माणसंसुद्धा आवडीने खातात. आणि कुरकुरे वगैरे बिस्किट यातला छान असा उत्तम असा हेल्दी पर्याय हा नाश्ता आहे. तर एक वाटी रव्यापासून मस्त असे कुरकुरीत हे स्नॅक तयार झालेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Archi's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला पुन्हा असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.